धुळे शहरातील सामाजिक कार्यकर्ते शंकर अण्णा खरात यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती स्मारकासमोर बाबासाहेब आणि रमाई यांच्या आकर्षक असे सेल्फी पॉईंटचे विविध मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. तसेच फलक अनावरण कार्यक्रमानंतर भीमगीतांचा कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी लहान चिमुकल्या मुलींनी भीमगीतांवर नृत्य सादर केलं. तर या कार्यक्रमात भीमदोष प्रस्तुत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई यांचा संघर्षमय जीवनपट देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी कलाकारांनी वेगवेगळ्या कला सादर करत उपस्थित अनुयायांचे लक्ष वेधून घेत त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील घडलेल्या एका प्रसंगाची आठवण करून दिली. यावेळी उपस्थितांचे डोळे पाणावले होते. ही कला जितेंद्र नगराळ यांच्या पथकाने सादर केली आणि उपस्थितांची दादही मिळवली. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ दलित नेते वाल्मिकांना दामोदर, धुळे लोकसभा मतदारसंघाचे वंचितचे उमेदवार अब्दुल रहमान, आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष शशिकांत वाघ, लोक जनशक्ती पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीपआप्पा साळवे, नयनाताई दामोदर, माया शिरटाट, एस.यू. तायडे, अनिल दामोदर तसेच आयोजक शंकरांना खरात, डॉक्टर नागसेन बागुल, सिद्धार्थ वाघ, नागेंद्र मोरे, योगेश पगारे, सचिन खरात, समाधान बैसाने, सनी वाघ, बॉबी नागमल, गणेश जगदेव, आकाश कदम तसेच धुळे शहरातील आंबेडकर युवक अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भीमाची जयंती आली, साऱ्या जगात चर्चा झाली. आला अंगात नाचाय जोश, घराघरात भीम जल्लोष. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस भर चौकात आमचीच हवा. लय रुबाब खास निळ्या झेंड्याचा बॉस भर चौकात आमचीच हवा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा. अय भावा, माझा जय भीम घ्यावा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त या ठिकाणी समस्त आंबेडकरी अनुयायी, नवयुवक, तरुण, त्याच पद्धतीने शंकर अण्णा खरात यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी माय मम अँड डॅड हे फलक अनावरण या ठिकाणी झालेलं आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी समस्त आंबेडकरी जे युवक आहेत, त्या युवकांनी या ठिकाणी संपूर्ण सहकार्य केलेलं आहे. त्या सहकार्य, अनमोल सहकार्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्याच पद्धतीने महिलांमध्ये नयनाताई दामोदर आहेत, सरोजताई कदम आहेत, त्याच पद्धतीने आमचे शोभाताई आखाडे आहेत. त्या सर्वांनी या ठिकाणी मोठ्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती कशा पद्धतीने साजरी करावी, या ठिकाणी एकपत्री नाटक या ठिकाणी मोठ्या पद्धतीने सादर करण्यात आलं. ते एकपत्री नाटक जे आहे ते अशा पद्धतीने दाखवलं की 1938च्या अगोदर ज्या पद्धतीने दलित समाजावर जो अन्याय अत्याचार होत होता, त्या अन्याय अत्याचाराच्या माध्यमातून हे संपूर्ण एकपात्री नाटक दाखवून या ठिकाणी संपूर्ण भीम अनुयायी अक्षरशः अश्रुधाराने या ठिकाणी रडत होते. म्हणून खरंच आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते तर आम्ही या ठिकाणी उभे राहिलो असतो का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून मी या ठिकाणी भीम बुद्धांचं वंदन करून या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला होता, त्या आयोजकांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. त्या पद्धतीने मी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.
Jan Jagar Marathi साठी नागेंद्र मोरे, धुळे.